नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री महालक्ष्मी माता यात्रा विवोळवेढे येथे अधिकारी ट्रस्ट व्यापाऱ्यांबरोबर सभा संपन्न. मुंबई अहमदाबाद महामार्गालगत डहाणू तालुक्यातील चारोटी जवळ श्री महालक्ष्मी यात्रा विवोळवेढे येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही महालक्ष्मी यात्रा 23 एप्रिल 2024 हनुमान जयंतीपासून सुरू होत आहे. सदरची यात्रा सुरळीत व शांततेत पार पाडण्याचे दृष्टीने विचार विनिमय करण्यासाठी डहाणूतील सहाय्यक जिल्हा अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांचे अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी पहाटेचे 4 वाजून 30 मिनिटे वाजता श्री महालक्ष्मी माता मंदिर विश्वस्त तसेच यात्रेतील व्यापारी वर्ग, ग्रामस्थ, पत्रकारांचे उपस्थितीत झाली. व्यापारी वर्गांनी अनेक अडीअडचणी अधिकाऱ्यांचे समोर आणून दिली. जास्त करून व्यापाऱ्यांनी विवोळवेढे ग्रामपंचायतीची गेल्या वर्षीच्या स्वच्छ बाबत व पाण्यासंबंधी व्यापाऱ्यांनी अनेक तक्रारी केले. तसेच मोटरसायकलीवर व चार चाकी वाहनावर देवीचे दर्शनासाठी येणारे गुजरात, महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांना नाहक त्रास देऊन ट्रॅफिक पोलीस चिरीमिरीसाठी तसेच मटन मार्केटमध्ये काही पोलीस लोक भाविकांकडे एक बियर ही भेटली तर दमदाटी देऊन वर्दीच्या रुबाब झाडून चिरीमिरीसाठी असे क्लेम व्यापारी ग्रामस्थ यांनी सांगितले. याच्या बंदोबस्त करावा असे प्रांत अधिकारी सत्यम गांधी यांना सांगण्यात आले. तसेच गुढीपाडव्यापासून यात्रेची जय्यत तयारी दिसून येत आहे. यावेळी सर्व संबंधित सरकारी अधिकारी व महालक्ष्मी ट्रस्टचे विश्वस्त, व्यापारी वर्ग, ग्रामस्थ, पत्रकार उपस्थित होते. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.
केली, परंतु अशा पद्धतीने ही 23 तारखेपासून यात्रा भरणार आहे. पण ते यात्रेमध्ये होणाऱ्या गैरसोयी आहेत, त्या गैरसोयी संदर्भात प्रत्येकाने चर्चा केली, सांगितलं का आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, ते करणार. परंतु आता बाजूलाच आपल्या palghar जिल्ह्यामध्ये सातपाटी बंदर आहे, त्या सातपाटीमध्ये सुद्धा एक यात्रा होते. तिथे कुठलाही टाईम टेबल नसतो, रात्रभर ती 3 दिवस यात्रा चालते. तसेच त्याप्रमाणे वज्रेश्वरी इथे सुद्धा देवस्थान आहे, वज्रेश्वरी देवीचं, तिथेही हीच परिस्थिती आहे, तिथेही रात्रभर यात्रा चालते. परंतु महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये 15 दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये SP साहेबांनी सांगितलं की तुम्हाला 10 वाजेपर्यंत ही यात्रा चालू असेल. अशा पद्धतीची बंधनं आम्हाला आहेत, काही शासनाचे, काही कोर्टाचे आम्हाला आदेश आहेत आणि त्या आदेशाप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतील. अशा पद्धतीने आज प्रशासनाकडून काही गोष्टी कळाल्या.
काही दुकानदार पण आपल्याकडे काय काय दुकान लावताना काय काय समस्या?
दुकान लावताना समस्या असतात की पाण्याची व्यवस्था, डम्पिंगची असते, जी ग्राउंडची डम्पिंग जे असते, तर त्याच्यामध्ये जी व्यवस्था करायला पाहिजे ती पाण्याची व्यवस्था बिलकुल नसते. त्याच्यानंतर जी कोंबड्यांच्या याच्यामध्ये जे असते किंवा बकरे कापतात त्याची पण व्यवस्था एवढी खतरनाक आहे, म्हणजे तेवढा वास येतो की विचारू नका. आणि ते उचलण्याचं सुद्धा सांगतात, पण ग्रामपंचायत ते काही करत नाही, ती त्याची अवस्था अशी असते.
दवाखाना.
त्याच्यानंतर आरोग्याची व्यवस्था तर इतकी हालत खराब आहे की विचारूच नका. आरोग्यामध्ये एखाद्या टायमाला एवढी गर्दी होते की तिथे त्या गर्दीमध्ये एखाद्याला काय झालं तर इथे ट्रस्टच्या ऑफिसमध्ये येईपर्यंत, आणि ट्रस्टच्या इथेच आरोग्याची सुविधा ठेवलेली आहे, तर तिथे येईपर्यंत या माणसाची काय, कारण अर्धा तास तिथनं येईपर्यंत, ब्रिजपासून येईपर्यंत अर्धा तास इथे लागतो त्याच्यात.
अंदर एंट्री किया, सीधा तलासरी छोड़ के उतरे. मतलब व्हाइट टॉपिंग का जो काम चालू है, उस पर से गाड़ी जा रही है. तलासरी छोड़ के उस साइड गए हम लोग, उधर से घूम के आना पड़ा.
त्या दिवशी आपली भेट झाली नाही. अरे कसलं नसेल. तुम्ही अशा आले त्या दिवशी मिशी चालू होती.
2 मिनिटं दिले.
आता बस इकडे इकडे सर.
साहेबांकडे आज पण रिक्वेस्ट आहे. रोज.